राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहाअंतर्गत डॉक्टर सेलच्या वतीने आरोग्य क्षेत्रातील सामाजिक कार्याची दखल घेऊन विशेष पुरस्कार देण्यात आले. मागील कित्येक वर्ष डॉक्टर व आरोग्य विभागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा विशेष गुणगौरव पुरस्कार 2024 देऊन राष्ट्रवादी भवन येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकामध्ये डॉक्टर सेलचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर संदीप माने यांनी कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली. जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार यांनी त्यांच्या भाषणात कोविड-19 या काळामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रुग्णांचे उपचार करून देऊन दूताप्रमाणे अनेकांचे प्राण वाचवणाऱ्या डॉक्टरांचा सत्कार केला. डॉक्टर हे रुग्णासाठी देवदूतच आहेत, म्हणून या देवदूताचा सन्मान डॉक्टर सेल विभागाचे अध्यक्ष संदीप माने, कार्याध्यक्ष महेश वसगडेकर यांनी केला. या स्तुत्य उपक्रमाचे विशेष कौतुक करून सर्व गुणगौरव पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहरच्या वतीने अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.